नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. सगळ्याचं चहा पाणी नाश्ता झाला का? भाऊचा झाला नाश्ता. भाऊ केला का नाही नाश्ता?
केला केला की.
भाऊन नाश्ता केला आणि कालची पाच सहा धपाटे केलेले, अजून त्यातले दोन तीन धपाटे शिल्लक तशीच आहेत, उडतच नाही. आणि त्यात केली तव्यात टमाट्याची चटणी. आणि काही कालची घेवड्याची शेंग थोडीच केली तर तेव्हा का तेवढी शिल्लक आहेच अजून एवढी.
अजून हाय उशी तेवढी.
किती करावं तरी इथं थोडंच केलंय म्हणून तर.
ना तर भाकरच आली नाही.
ह्याच्यात काढू टोप ना काही.
हो का?
एक भाकर करतो, ते धपाटे शेळी कोण खायच तसले. भाकर केल्यावरच करायला पाहिजे होतं, आधीच टमाटा वाच.
मग म्हणलं म्हणल्यावर म्हणलं काय करायचं मग?
आईला म्हणताना काय झालं रे?
हे गरम करतो एवढी इटली फिटलं नसेल ना घेवड्याची.
काय नसेल नसेल त्याला काय झालं इथं आहे नसेल घेतलं.
हो का एवढंच केलंय टमाट्याची चटणी.
इथं काय
आणि एक हो का शेळी राहिलेली कालची घेवड्याची शेंग काल सकाळची. तुमचं झालं का नाश्ता पाणी चहा पाणी? दळण गिरणीतून दळण आणायचंय का?
मला ते दारू होतं
हा
त्याला ते दारू.
त्याला लय ह्याच्यात बाहेर काढा वाटलं
आता लय लय ओतले काय केला झाला
कारण तेरा सुटलंय ह्याला.
कांदा बा भाजताना ओतलेला आहे.
डबल राबायचं आलं तव्यात आधीच भाकर करायला पाहिजे होती.
तू खातो का ना खातो? तू पिऊ दे ते दफट पिऊ
भाकर करावं लागलं धपाट्यावर नुसती ती शिळं खाऊन अजून काहीतरी पुन्हा.
गर गरम करावी म्हणलं.
तरी केलती पाच का सहाच केलती.
हो काय करता नाही खाल्लं पण ते जास्त नाही खाल्लं.
मला तर ते भाकरच खावत ना. घरात दोन टायमाला खाल्ला म्हणजे.
खाल्ला का डब्यातला असेल बघ.
झाले पीठ कुठं राहिले
ऊस आहे ते गव्हाचा असेल.
झालं पीठ कुठं राहिले आता?
नेलं ते रात्री काल परवा दिवशी.
भाऊला म्हणते ते भाकर नाही खावटत, ज्या ते हीच असलेलं बरं आहे गरास सारखा. आपण म्हणतो गरा नको खायला.
चाळण आहे का त्यात?
आहे की एक करू का दोन करू?
नको एक बास होईल की. तुला खायची असली तर कर मग.
दपाटी राहू दे, कसली झाली ती कसली नाही.
बरं राहू दे, कर दोन भाकरी. गव्हाचंच आहे का ज्वारीच आहे रे?
ज्वारीच आहे. दळून ठेवलं असेल गिरणीत, आणावं लागेल जाऊन.
हा मग ते पण भरून ठेवीन डबा मग. चाळून नाही ठेवत मी पिठवाय, वरतीवर आपलं भाकरीला चाळून घेतात.
किडा होत्या ते वरची वर चाळून घ्यायला लागते.
हां हो, तशीच घेते मी. ते दळून आणलं म्हणजे ठेवते भरून डबा आपलं. रात्री आलता जनाचा फोन.
तर सारं आले आता, सारं आले घर.
हां शिवय सारवाई काय वरदळ नाही ते. काय त्याच्यात कर दोन भाकरी आता.
जाड करावं लागते.
वा जरा जाड म्हणजे काय करावं.
डबी दळून आणल्यावर एरी जाते पीठ.
होय अरे किती ठेवले ते? आज जायचं ठेवू म्हणलं होतं.
आणलं बरं ठेवले ज्वारी ठेवली त्यातली, गहू आणले तेवढं गहू काही लई नव्हतं.
बरं राहू दे. सरत नाही ना, काय करावं. लंगी लंगी ते
गव्हाचं उडतंय की.
गव्हाचं उड उठतं पण.
काय अरे बोलते थंड सुटली ना पाऊसनं पाण्यात. आता दोन तीन दिवस झालं पंखा चालू करीत नाही, भर बिन
गार लागते.
मग
लगा दोन तीन दिवसात लई थंड सुटली.
दोन भाकरी केल्या तरी बी सरत नाही, तरी जनाबाईनं गारा किती मोठा भाजून ठेवला होता.
होय म्हणा.
दोन तीन किलो गारा, दोन चार किलो गारा भाजून ठेवला होता त्यानं.
हो तू अजून दोन डबं भरलेलं आहे तू, एक झाला आता खाला, दोन आहेत अजून भरलेलं. सकोरा मग तिच्यात आहे होय गई गई
काय कशाला
नव. काल मी गेली ती फिरत मंडपतूर, मला म्हणली दही ताक असतं म्हणली सकून आणि त्यात वा
कोणाला खायचंय?
नवर आंबट नसलं तर म्हणली खाय नका म्हातारं, पण म्हणलं कुणा तो काही आंबट का कसलं
हम्म दही आंबट नसतं का गं? मी तुमच्या पाया पडतो, मी सुद्धा खात नाही दही आंबट, खात जाऊ नका.
वा नाही तो का बाबा.
तो वहिनी कसली दहा दहा येते तिला.
अरे नाव का नको रे, मसराने दापा देत होती ती दिवशी आली तर
काल दवाखान्यात गेली ती कसली धाप येते. कुशाल तुम्ही तरण्या माणसाने खाऊ नका म्हणलं तर ऐकतच नाही, काही कळतच नाही.
नाही आता ते आता का नाही ती बरणी धुवून टाकते
हा पुन्हा माझ्या जीवाला ताप, मी कुठेतरी पोटा पाण्याला मी कडवाय जायचो.
वा. नाही हे काय बी म्हणलं आता नको दही नको काय नको.
मी लोणचं सुद्धा खात नाही गारव्याचं, मला त्रास होतोय मरणाच. तर
तो तो किती झालं लोणचं त्यात पडले आपण बिना बाबा नको सांगतो.
काल तर माय उलट काय केलं की घाबरते.
मला काय सांगू नका, म्हणजे तुमच्या पाया पडतो मी. बरं तुम्हाला कसं करायचं तसं करा.
नाही नाही खात नाही आता, नाही खात आता
कोणी खातोही नाही ते.
तेलकट खाताय, आंबाट खाताय आणि पुन्हा मा
काय नाही आता.
मध्ये काय आता कालवणात बसत तेवढं.
कालवाना तर तेवढं नाही तर नाही अजिबात नाही आता. वा झालंय मग
काय गरज आहे भजन कुठं आता खायची गारव्याचं?
काय तर.
जीव गेला एकदा म्हणजे पुन्हा येणार आहे का?
अरे बोलतात गारावर कोणचं सोसाना म्हणून जातं दही नको ताक नको.
म्हणजे तिकडं
गारटा सुटलाय मरणाचा, आपल्याला नाही जमत आता, आपले शरीर साथ देत नाही. नाही खाऊ आपल्याला काही जीव खेळा हे करायला जायचं आहे तेव्हा.
काय तरी.
मी सुद्धा ते खात नाही करून. दरवाजा थोडं पुढं टाकला भाऊ, चमकते चेहऱ्याला डोळ्यावर.
हे होय.
हं
हा जरा टाकलं थोडं मग
काय तेलकट आंबट खाल्ल्यावरच आपण हे होते.
ढकला होय सांगत.
चालतात वाढला मध्ये बस तेवढं काय तुला तिला बाकीचं काय.
काय भज तरी खायचे ते थोडं गारव्याचं आता.
नाही आता काय धंदा नाही तर करीत करीत.
ह्याच्यातली कागद काय झाली की टोपल्यातली?
अरे सारू नाही तेलकटच होऊन बसली ती. वा मी परत ठेवत असते आणि परत ठेवते बाबा, काय करू, परत ठेवत असते मी. लय तेलकट झालं ते ह्यानं कोणबाळ्यानं.
मरणाचा गारटा सुटलाय दहा दहा पिला काल कुठं दवाखान्यात सुद्धा पुन्हा उपचार नाही.
वार्ता म्हणजे काय रे?
ती पिंपळण्याचा एक डॉक्टरचा गुण येत होता, ती बी डॉक्टर मिळाला.
अगो बाय, अरे झाडाखाली हे बसते तिथे थंड आहे बघ. वा
आपल्याला नाही ना सहन होत, ते खायचंच नाही आपण.
काय नको आता ती पुन्हा मग ती धुवून टाकते बाटल्याची भरणी. नाही नको काय नको. उन्हाळ्यात मग बरं लागतं ते.
अय्या.
दोन भाकरी केल्या तर ह्यातले म्या नाही खाल्ली तरी एक शिल्लक तशीच राहणार आहे.
जाऊ दे मी दुसरी कचकच होतं.
कालून बी थोडं मग पण ते करावंच लागतंय, सरत बी नाही केल्यावर.
दोन टमाटे होती म्हणून केली, त्यात तरी डाळ टाकली नाही, म्हणलं शिजायची बी नाही ती ती बरं झालं.
टमाट्या चटणी डाळ लागते खायला, पण ह्यांना चावत नाही म्हणून
टाकली नाही काय करावं,
कशी बी करावं लागतं.
टाकलीच नाही.
काय करायचं?
तिची जर लवकर नाही डाळ तशीच कशी राहिली, मग काय करावं?
अरे होऊन त्यांना काय झाला तर
कसलं उलथर बारकं होय.
होय बाय.
इथंच असेल कुठंतरी का खाली फिली पडलं ते पिशवी पिशवी दिलं.
नाही समजा बघितलं की माहिती तिकडून सारं चापचून बघितलं
घासाय गेल्यावर गेला असेल गोळा फिळा तिकडं.
नाही रे.
मग दुसरं काय व्हायचं इथं? तिथं कोण न्यायचं उलताना येत नाही. कसलं झालं चिरगुट हे
ती धु धुवून टाकते की.
हे टाकून द्या आता, दुसरं आहे.
अरे हो.
साबणाने घासून
ते साबण लावून धुवा धुते मी भांड, त्याशी निघत नाही ती.
झाल्या दोन भाकरी आणि एवढीच टमाटे चटणी केली का एवढीच ही.
ती तव्यात कोलबडी बी गरम कर म्हणजे करायला गरम केली म्हणजे बरं लागतं जरा.
हो का असली धपाटी केली ती का लय तेलकट नाही म्हणून.
होय म्हणा.
त्याच्यातली बी तीन राहिली ती पाच सातच केली ती. त्याच्यातली दोन तीन राहिले तीच. किती करावं का अपदावं तर लागतेच त्याला.
तरी लय दळून आणलं नाही म्हणून बरं. दोन दोन तीन भाकरी तर राहिले आपण.
किरसुनी तशी का उभा करून ठेवली?
ही तिकडे जावं लागतं म्हणून राही ना का नाही उभा नाही, उभा नाही.
उभा असते काय किरसुनी आहे? खाली ठेवून नाही तर कपड्यावर ठेव. ते लिंब सुद्धा कोणाला तरी नेऊन द्यावी, नाही तर ती कोणा कोणी खातात लिंब. ते पिशवी
तरी तरी नेहमीच अर्चना असते ते
भर त्या पिशवीत लिंब ते.
अर्चनाला दिली जेवढ्याची शियांची चार मकाची कणसं. अयो म्हणजे कशाला आते आणले, मी म्हणलं सांगितलं
चांगली भाकर फुगली ही.
जरा फोडा.
उंदराने खाल्ले बघ ते सीताफळ. सीताफळांना सुद्धा सर्दी होती. मला तर किती आवडतं पण मी खात नाही गारव्याचं सीताफळ. सीताफळांना सुद्धा कप सर्दी होती.
अगं बाय, इथून नासूनच गेला अरे योगी.
टाक ह्याच्यात,
अरे देवा देवा, काय खायला झुकून नको वाटत आहे, काय करावं.
टाकून दे तिकडं.
तरी सकाळ दिली अर्चनाला मी लिंब मकाची कणसं चार.
लिंब बी ती खराब झाली ती काय काय लिंब त्यात टाकू की वल्ली दुसरी खराब होतील दुसरी.
नाही.
त्या मोसंबीनं खराब झाली ती.
ते ओली झाली ती रे, खराब नाही.
ती टाकून ह्याच्यात ती.
खराब नाही ती, ओली आहे ती.
झाली आमच्या दोन भाकरी.
हो.
तर हे बघा मित्रांनो, आम्ही केल्या तेवढ्या दोन भाकरी. हे बघा दोन भाकरी आणि टमाटे चटणी आजची रेसिपी आणि कालची धपाटी गरम केली काही.
खाते, देऊ का पण?
अगं आता कशाला?
गारव्याचं कुठं देते आहे खायला?
जरा खाल्लाय तोच खाल्ला. नाश्ता करता नाश्ता झाला म्हणजे दुपारा खावातच नाही मला.
तर चला मित्रांनो, करा जेवण आता तुम्ही. आमचं झालंय स्वयंपाक, आता मला अजून कपडे धुवायचे ती. आणि आमचं ही टमाटे चटणी भाकरीची कशी रेसिपी वाटली बघा, आम्हाला सांगा नक्की कमेंट करून. दोनच करावं लागते ते पण <clears throat> करावं लागतं, राबावं लागतं. चला करा म्हणा बाबा जेवण आता तुम्ही, आमचं झालंय.
करा साहेब जेवण करा.
चिरकुट करत
आमचं झालं जेवण.
तिकडे ठेवू कोपऱ्यात लिंब ते झाकायला हाय चांगलं पातळ ते हे ते टाकून खराब झाले पुसायला दुसरं खरं.
हे एक टाकते मी टोपल्यावर.
चला मित्रांनो, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आमची रेसिपी कशी झाली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. चला बाय.